नमस्कार. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. गणपती आले तर रस्ते खराब आहेत. kadegaon तालुक्यामधील आमचे अधिकारी आहेत जे रस्त्याची कामं करतात, इंजिनियर आहेत पी डब्ल्यू डीचे, अविनाश पोळ, अतिशय महान व्यक्तिमत्व, भ्रष्टाचाराचा कळस असलेलं व्यक्तिमत्व आहे. रस्त्याच्या नावावर नुसती बोंबा बोंब आहे. एवढं हास्यास्पद कॅरेक्टर आहे ते की चार ठिकाणी रस्ता खोदून ठेवलेल्या कंत्राटदाराला काही जाब विचारत नाही. वर्षानुवर्ष जुना सातारा सांगली रस्ता जो आतापर्यंत एवढा रखडला आहे, एवढी वाईट अवस्था आहे, त्या रस्ते जागोजागी खोदून ठेवलेत आणि नागरिकांना एवढा प्रचंड त्रास होतोय ते काही बघत नाही. मी त्यांना तक्रार केली होती, त्यांना मेलही पाठवला होता, पण त्याचं अजून काही उत्तर आलं नाही. दुर्दैवाने रस्त्याची अवस्था एवढी वाईट आहे आणि रस्त्याची वाईट अवस्था असतानाही या भागातले आमदार त्याबद्दल काहीच बोलत नाही. म्हणजे विशेष आहे ना, त्या आमदारांचा या ठिकाणी कारखाना आहे. त्या आमदारांचं आता एक भव्य स्मारक वडिलांचं झालं आणि रस्ते जर बघाल, बाकी सगळं जिथून ते व्ही आय पी आले तिथे सगळं काय लाली लावली होती, पण ज्या गावात तो स्मारकाचा उद्घाटन सोहळा होता त्या गावाच्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. तो ठेकेदार काय काम करतोय कधी विचारलं नाही, त्याला जाब विचारला नाही. सकाळी व्हाईट अँड व्हाईट कपडे घालून नुसते लोकांचे कार्यक्रम अटेंड करणे म्हणजे जर राजकारण होत असेल तर दैनंदिन जीवनाला त्या समस्या भेडवणाऱ्या आमच्यासारख्या सामान्य माणसाने कुठे जायचं? दुर्दैवाची गोष्ट आहे, ते पण याच रस्त्यानं रोज ये जा करतात. ते का बोलत नाही त्या कंत्राटदाराला, ते का बोलत नाही त्या पी डब्ल्यू डी ऑफिसरला? म्हणजे माझ्या मनात शंका आली की त्या आमदारांचं त्या पी डब्ल्यू डी ऑफिसरचं काही साटेलोट आहे का कंत्राटदाराचं काही कमिशन, ते म्हणतात ना वीस टक्के खाल्ले तीस टक्के खाल्ले, असं आहे का? कदाचित असं असेल म्हणून आमचे आमदार महोदय शांत आहेत. पलूस kadegaonचे जे आमदार महोदय का शांत आहेत, त्यांनी जाब विचारला पाहिजे. दुर्दैवानं कोण जाब विचारतंय? कुठला तरी सामान्य नागरिक त्या विनायक पोळ म्हणून तो ऑफिसर त्याला फोन करतो आणि एक काम बंद पाडतो. कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता त्या अधिकाऱ्याला फोन करतो. पण दुर्दैवानं स्थानिक आमदार यावरती कोणतीही ठोस भूमिका घेत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. लोकसभा इलेक्शन झाल्या ते भरपूर आनंदात आहे, पण गर्वाचं घर कधी खाली येतं हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. पण अतिगर्व बरा नव्हे, कारण की झटके लोक बरंच देतात. कदाचित हा रस्ता तुमच्या विनाशाचं कारण होईल का अशा माझ्या मनात तर शंका आलेली आहे. कारण की लोकांना जर तुम्ही खड्ड्यातून जायला सांगतायत, एक दिवस लोकही म्हणतील तूही एक खड्डा ट्राय कर. त्यामुळे विधानसभा इलेक्शन झालेत, आता तरी सुधरा, जरा जमिनीवर या, कामं करा, इतर वाऱ्या कमी करा. ही जनसामान्यांची भावना तुमच्यावर पोहोचवतोय. धन्यवाद.